वंदनीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांची नवीन वाशी नाका येथे फोटोपूजन व जिलेबी वाटून जयंती उत्साहात साजरी. हिंदुहृदय सम्राट वंदनीय शिवसेना प्रमुख श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त नवीन वाशीनाका येथे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने अत्यंत भक्तिभावाने व अत्यंत उत्साहात जयंती साजरी करण्यात आली. यावेळी बाळासाहेब ठाकरे यांच्या प्रतिमेचे विधिवत फोटोपूजन करून उपस्थित शिवसैनिकांनी त्यांच्या विचारांना अभिवादन केले. जयंतीचे औचित्य साधून परिसरात जिलेबी वाटप करून आनंद साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाला शिवसेना उपनेते संजय पवार, सहसंपर्क प्रमुख विजयराव देवणे, उपजिल्हा प्रमुख अवधूत साळोखे, युवासेना जिल्हा प्रमुख मंजित माने, उपशहर प्रमुख समीर जगदाळे, उपशहर संघटिका अनिता ठोंबरे, उपशहर प्रमुख विशाल चव्हाण यांच्यासह अमित पैलवान, उदय लाड, लक्ष्मण राठोड, मुकुंद बोडके, प्रवीण कांबळे, रामा बोळेकर, रितेश हवा, सचिन नागराळे, संतोष सूर्यवंशी, मनोज कोळी, जयदीप पाटील, अनिकेत ठोंबरे, सुहास चव्हाण तसेच प्रभागातील असंख्य शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी उपस्थित मान्यवरांनी बाळासाहेब ठाकरे यांच्या निर्भीड नेतृत्वाचा, मराठी माणसासाठी दिलेल्या लढ्याचा आणि हिंदुत्ववादी विचारांचा जागर करत त्यांचे विचार घराघरात पोहोचवण्याचा निर्धार व्यक्त केला. संपूर्ण परिसर बाळासाहेब अमर रहे, जय भवानी, जय शिवाजीच्या घोषणांनी दुमदुमून गेला. Artharajya News मराठीकरिता ब्युरो रिपोर्ट.
Artharajya news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.